नमस्कार, रेसिपी कट्ट्यावर तुमचं खूप खूप स्वागत. तर भाऊ गावी गेलेला, गावावरून आहे ना काजूच्या बिया आणलेल्या आहेत. तर आज आपण काजूची एकदम मस्त झटपट आणि चमचमीत भाजी बनवूया. तर त्याच्यासाठी लागणारं साहित्य आहे ते आता आपण बघून घेऊया. ह्या काजूच्या बिया आहेत, एक आहे ना दोन तीन दिवस आहेत ना राहिलेल्या आहेत या बिया, कारण गावावरून आणल्या, नंतर इथेही दोन तीन दिवस राहिल्या आहेत, त्याच्यामुळे ना हे असे ब्लॅक झालेत, खराब झालेल्या नाही आहेत, आतमध्ये गर चांगलेच असतात.
हां. हो. हं, हं. अच्छा. ओके. हं. अच्छा.
ह्या काजूच्या बिया आणि हे एक बटाटा टाकणार आहोत त्याच्यात आपण.
हं.
तो बटाटा एक घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, खोबरं आहे, ओलं खोबरं आहे, हे आपल्याला वरून टाकायचं आहे, कोथिंबीरही वरून टाकायची आहे.
ओके. हं. हं. अच्छा. ओके.
आणि फोडणीसाठी आहे ना कढीपत्ता आणि एक मोठा कांदा घेतलेला आहे आणि मोठा एक टॅमॅटो,
हं. हं. अच्छा. ओके.
अर्धा चमच जिरं आहे, हळद पावडर आहे, गरम मसाला आहे, गडशीबंधू गरम मसाला आहे आणि दोन चम्मच गडशीबंधू मसाला आहे आणि राई आहे अर्धा चम्मच आणि एक चम्मच मीठ.
हं. हं. ओके. हं. अच्छा. बरं.
आणि हे वाटणासाठी थोडा आलं आहे, थोडे लसूण पाकळ्या घेतलेले आहेत आणि चार छोट्या मिरच्या घेतल्या आहेत.
हं. हं. अच्छा.
हे आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे.
बरं. पहिलं वाटण करून घेऊ आणि त्याच्यानंतर या बिया आहेत ना कापून त्यातला गर काढायचा आपल्याला.
मिरच्या आहेत ना तोडून टाकते, कारण मिरच्या अख्ख्या टाकल्या ना की त्याच्या बिया आहेत ना उडतात, तर त्याच्यामुळे ना ह्या तोडून टाकलेल्या आहेत.
हं. हं. अच्छा. ओके.
हे बघा, एक साधारण छोट्या छोट्या चार मिरच्या घेतलेल्या. हे का वाटण आपल्याला जाडसरच वाटायचं आहे, थोडं बारीक नाही करायचं आहे, म्हणून एक खलबत्त्यात वाटून घेतले.
हं, हं. ओके.
तुम्ही मिक्सरला वाटलात तरी हरकत नाही.
अच्छा.
हे बघा, एक बारीक आहे ना, असं जास्त बारीक नाही झालेलं आहे, थोडं असं जाडसर असं वाटून झालेलं आहे.
हं.
बघा, हे बघा,
ओके.
हे आता काढून घेते. हे आता वाटण तयार झाले आपलं.
हां.
आता आपण आहे ना बिया कापून घेऊया.
ओके. या बिया कापून आतला जो गर आहे ना तर ते आपल्याला काढून घ्यायचं आहे.
हे बिया आहेत ना कापताना ना हाताला थोडंसं खोबरेल तेल लावून घ्यायचं.
हं. ओके, म्हणजे चीक हाताला लागत नाही.
हो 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 हलकंसं असं लावून घ्यायचं, कारण ह्याला चीक असतो ना तो आपल्या हाताला लागल्याने कशी याची सालं निघून जातात हाताची, हा म्हणून आपण हे थोडं तेल लावून घेतलंय.
हं. हो. ओके.
हे आपल्याला आहे ना काढून टाकायचं असं आणि मग नंतर ना हे कापायचं आहे.
हं. हं.
जर ही बी जर कोवली असेल ना तर एकदम पटकन कापल्या जाते आणि ही थोडीशी जून झाली त्याच्यामुळे शक्यतो थोडा टाईम लागतो, असं म्हणजे जोर द्यावा लागतो,
हं. हो. जून ॲक्च्युली बिया त्यांच्याच भाजी चांगली होते.
चांगले होते. हो, कोवल्याची काय भाजी एवढी अशी नरम नरम लागतात, त्या बरोबर भाजी होत नाही.
हो. अच्छा. या बरोबर मधोमध कापायची बी, म्हणजे गर कसे दोन.
हो हो हे बघा, हे कोवले आहेत, कोवले एकदम बघा असे ग्रीन ग्रीन असतात आणि जर जून झाले ना तर एकदम व्हाईट व्हाईट होतात.
हो. हो. हं. हो.
ही भाजी आहे ना सोन्याच्या भावाने विकल्या जाणारी भाजी आहे.
हम्म.
म्हणजे एक काजूचा एकदम दर चांगलाच आहे भाव इकडे, पण कोकणातल्या लोकांसाठी हे एकदम रानमेवा आहे.
हो. येस. हां त्या हो.
आणि कोकणातली भाजी म्हणजे ही सोन्यासारखी भाजी.
हो, आणि कसं आहे, ओल्या काजूला तर जास्तच कॉस्ट असतं.
हो हो. आणि हा कोकणी माणूसच जास्त, म्हणजे kajuchi bhaji ही कोकणी माणूसच जास्त खातो.
हो, आणि आपल्या तर घराच्या पाठीमागेच मोठं झाड आहे.
हो हो हो. वर्षातून दोन वेळा आहे ना तो काजू लागतो.
हो, एकदा डिसेंबरमध्ये आणि एकदा मार्चमध्ये.
हो, बरेच काजू लागतात, पण आम्ही काय असं विकत वगैरे नाही, शक्यतो घरी भाजी बनवून किंवा.
हो, नातेवाईक ह्यांना त्यांना देण्यातच ते जातात.
हो हो. हे बघा, टूथपिकने आहे ना एकदम अशा व्यवस्थित बिया निघतात.
हम्म. अच्छा.
हां, तर तुम्ही अगरबत्ती किंवा पिन, गावी तर शक्यतो पिन वापरतात, नाहीतर टूथपिक असं घेऊन ह्या बिया काढू शकता.
हम्म. हम्म.
हे बघा, इझी निघतात बिया.
अच्छा. ओके, तर पहिले तर हे गर काढून घेऊ आपण. त्याच्यानंतर गराच्या वरती पण जे साल असतं तर ते आपल्याला नंतर करायचं. याच्यात गरम पाणी टाकणार आहेस ना?
हो हो, ह्याच्यात गरम पाणी टाकणार.
नंतर गरम पाणी टाकणार आपण आणि ते काढणार आहे. तर पहिलं तर हे सर्व गर आहेत ना ते काढून घेऊया.
हो हो. हे आता काजू साफ करून झालेत.
हां.
हे काजूची वरची साल आहेत बघा केवढी निघालेली आहेत, आणि हे काजूगर आहेत.
हो. अच्छा.
हे बघा, आता हे काजूगर आहेत ना, हे वरचं साल आहे ना काजूचं, ते आपल्याला काढायचं आहे.
हम्म. हां.
तर त्याच्यासाठी ना मी थोडंसं एक हलकंसं गरम पाणी ओतते, जास्त गरम नाही, कारण त्याचा चीक वगैरे लागलेला असतो ना तो निघून जातो.
अच्छा. ओके. हम्म. अच्छा.
म्हणून हलकंसं असं म्हणजे हात आपला जेवढा हे होईल तेवढा आपण गरम पाणी ओतायचं. हे बघा, अलगद त्याची सालं अशी निघतात. थोडंसं हलकं गरम पाणी टाकलं ना की कसं पटकन निघतात त्याची सालं.
हम्म.
हे असे कोवले असतात ना हे, ते बघा असे हिरवेगार असतात, आणि जे म्हणजे एकदम जून झालेले असतात ना ते असे सफेद सफेद असतात बघा.
हम्म. हो. हम्म.
हे बघा,
हो. तर गरम पाणी टाकल्याने कसं आहे, ह्याच्यावरची जे साल आहे ना ते हां पटापट निघून जातात.
हे बघा अलगद सालं निघतात.
तर हे पूर्ण साफ करून घ्यायचं आहे आणि जे फायनली काजूगर असतील ना त्याची आपल्याला भाजी करायची आहे.
भाजी करायची.
हाताला तुम्हाला बघा जरा व्हाईट व्हाईट कलरचं दिसतंय ना, तो काजूचा चीक आहे पूर्ण.
हे बघा, हे काजूचं चीक लागले हाताला.
हां, तर त्यासाठी तेल लावायचं, नाहीतर हा जो चीक लागतो ना त्याने थोडासा हात नंतर आपला कालपट पडतो आणि वरचं थोडीशी आपली जी स्किन असते ना ती निघून जाते.
हो हो.
तर अशा प्रकारे हे पूर्ण काजूगर आहेत ना त्याची सालं काढून घेऊया, त्याच्यानंतर मग भाजी बनवूया.
तर आता तेल गरम झालंय ना, तर तेलामध्ये ना राई टाकते.
हम्म. अच्छा.
हे बघा, तेलामध्ये ना राई चांगली फुटली ना की आपल्याला जिरं टाकायचं आहे.
हम्म. अच्छा.
राई जर व्यवस्थित अशी म्हणजे एकदम फुलल्या गेली ना तर राईची चवही छान लागते.
हम्म.
आणि जर राई तेलामध्ये फुलल्या नाही गेली, फुटली नाही राई, तर राई ना जरा कडवट लागते.
हम्म. हम्म. ओके.
तर शक्यतो हे बघा राई आहे ना तेलामध्ये फुटू द्यायची. बघा सफेद सफेद झालेली आहे.
हम्म.
तर आता आपल्याला ना जिरं टाकायचं आहे.
ओके.
जिऱ्यानंतर ना आपण जे वाटण केलेलं ना ते आपण टाकणार आहोत.
हम्म. अच्छा.
जे वाटण आहे ना ते आपण टाकणार आहोत.
हम्म.
हे बघा, हे वाटण एक दोन मिनटं आपल्याला परतून घेतलंय आपण, जास्त नाही, दोन मिनटं परतून घेतलंय.
हम्म. अच्छा.
त्याच्यानंतर आपण आहे ना कांदा आणि एक कढीपत्ता आहे तो आपण एकत्र टाकणार आहोत.
हम्म. हम्म. ओके.
आता कांदा लवकर नरम होण्यासाठी ना आपण मीठ टाकतोय.
हम्म. ओके.
आता कांदा आहे ना आपण एक दोन तीन मिनटं आहे ना झाकून ठेवूया, म्हणजे लवकर एक नरम होईल.
हम्म. हम्म. हां.
आता कांदा होतोय ना तोपर्यंत ना मी बटाटा कापून घेते.
हम्म. बरं.
साधारण बटाटा आहे ना तुम्हाला एक पाहिजे तर एक टाकू शकता किंवा दोन पाहिजे तर दोन टाकू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये आपल्याला बटाटा ॲड करायचा आहे फक्त. बटाट्याची चवही छान लागते त्याच्यात. हे बघा, बटाट्याचे साधारण असे काप करून घेणार आहे. हे बघा, हो थोडे पातळशे आणि असे म्हणजे लवकर शिजल्या जातात काजूमध्ये.
ओके. थोडे बारीकसर. हम्म.
काजूला शिजायला टाईम लागत नाही, मग बटाट्याला शिजायला टाईम लागणार नाही, कारण असे पातळ कापून घेतले ना थोडे तर लवकर बटाटा शिजतो.
हम्म. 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 अच्छा.
एक दोन तीन मिनटं झालेली आहेत, तर आपण आहे ना असं झाकण काढून घेतोय.
हम्म. अच्छा.
आता आहे ना आपल्याला ह्याच्यात मसाले आहेत ना ते टाकून घ्यायचे आहेत.
हम्म.
हळद पावडर टाकली, गरम मसाला टाकलेला आहे, गडशी बंधू मसाला आहे,
हम्म. हम्म. हम्म.
आणि जे आपण ओलं खोबरं घेतलेलं ना ते थोडंसं टाकून घेणार आहोत आपण.
हम्म.
कोथिंबीर थोडी टाकून घेईल. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून आहे ना तर टॅमॅटो टाकते.
हम्म. अच्छा.
एक टॅमॅटो आहे ना शिजण्यासाठी आपण अजून एक दोन तीन मिनटं झाकण ठेवूया.
हं. बरं.
त्याच्यानंतर आपण बटाटा आणि काजू ॲड करणार आहोत. एक दोन तीन मिनटं झालेली आहेत.
हं.
तर हे बघा कांदा टॅमॅटो एकदम मस्त फ्राय झालेला आहे,
हां.
छान एकदम मस्त ग्रेव्ही पण झालेली आहे.
ओके.
तर आता याच्यात आहे ना आपण बटाटे जे कापून घेतलेले आहेत ना ते टाकतोय
हं. हं. ओके.
आणि या काजूच्या बिया
अच्छा.
हे हो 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 व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
प्रॉपर मिक्स करून घ्यायचं.
हे बघा छान असं मिक्स केलं. ह्याच्यात काय मी पाणी नाही टाकणार आहे, पाणी आहे ना आपण वरती झाकणावर ठेवणार आहोत.
हं. अच्छा.
हो, बटाट्याला आणि काय काजूला जास्त पाणी लागत नाही. तर हे झाकण ठेवते,
हं.
त्याच्यावर अगदी अर्ध ग्लास आहे ना पाणी ठेवते.
हं. अच्छा. स्लो गॅस आहे ना?
हो, स्लो गॅस एक दहा मिनटं आपण शिजू द्यायचं याला.
बरं.
दहा मिनिटानंतर आपण भाजी बघणार आहोत कशी झाली ती.
ओके.
हे बघा एक दहा मिनटं झालेली आहेत, भाजीला छान अशी तरी पण आलेली आहे, भाजी मस्त झालेली आहे बघा, बिना पाणी न टाकता भाजी झालेली आहे.
हो.
तर आपण बटाटा शिजलाय काय तर आपण थोडा बघूया.
ओके.
हे बघा शिजलाय बटाटा.
हं.
एक दोन तीन मिनटं आपण थोडं ठेवूया.
हं.
जर तुम्हाला रश्शे रश्शेवाली भाजी करायची असेल ना तर तुम्ही याच्यात पाणीही टाकू शकता.
हं. अच्छा.
हां, पाणी ॲड करू शकता. मी सुकी भाजी करायची होती म्हणून पाणी टाकलेलं नाही आहे, नुसती वाफेवर शिजवलेली.
अच्छा.
बघा जेवढं पाणी ठेवलेलं ना तेवढं पाणी तसंच आहे त्याच्यावर.
हं. ओके.
एक दोन तीन मिनटं आपण अजून ठेवूया.
हं.
दोन तीन मिनटांनी आपण गॅस बंद करूया.
बरं.
बघा दोन तीन मिनटं ठेवलेली,
हं.
ते बघा भाजी झाली मस्त, तेली सुटले भाजीला, छान भाजी झाली बघा.
हो.
तर आता आपण ही भाजी काढून घेऊया.
ओके.
आता आहे ना आपण ह्याच्यावर थोडंसं असं ओलं खोबरं टाकून घेऊया
हं.
आणि थोडी कोथिंबीर.
अच्छा.
आपली भाजी खायला तयार.
ओके. एकदम चमचमीत खायला आणि कोकणात लोकांना तर माहिती आहे ही भाजी किती चविष्ट असते ती आणि कॉस्टली पण असते. तर अशी ही kajuchi bhaji आज तयार झालेली आहे खायला.
अशा प्रकारे आहे ना चमचमीत एकदम मस्त kajuchi bhaji तयार झालेली आहे. तर तुम्ही करून बघा आणि आम्हालाही सांगा कशी झाली. धन्यवाद.